राका कॉलनीतील घरफोडीतील तीन आरोपी तब्बल सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा मुद्देमालासह युनिट एकच्या जाळ्यात. उच्चभ्रू वस्तीत झालेली घरफोडी अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणून आंतरराज्यातील तीन रेकॉर्डवरील सराईत आरोपितांची टोळी जेरबंद करून सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याने सदर पथकास माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपयांचे बक्षीस मंजूर. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास राका कॉलनी येथील नवकार रेसिडेन्सी नाशिक येथील नवकार रेसिडेन्सीमधील एका फ्लॅटच्या घराचे कडी कोंडा तोडून दरवाजा उचकाटून घरातील बेडरूममध्ये असलेले सोन्याचे वेगवेगळे दागिने, रोख रुपये वगैरे असे घरफोडी चोरी करून चोरून नेले होते. त्यावरून फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशनकडील गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन चार तीनशे पाच प्रमाणे फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे व माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी समांतर तपासादरम्यान घटनास्थळास तात्काळ भेट दिली. आरोपी गुन्हा केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार मुक्तार शेख, पोलीस अंमलदार आप्पा पानवड, पोलीस अंमलदार राम बर्डे अशांच्या पथकाने आरोपी ज्या दिशेने बाहेर पडतात त्या परिसरातील विविध दुकान विविध दुकान व शॉप येथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून जवळपास पाच ते सहा किलोमीटरची सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून आरोपी हे भीमवाडी गंजमाळ भागातील असून त्याचे नावे निष्पन्न केली. पोलीस हवालदार विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीवरून माहिती मिळाली की सदर घरफोडी चोरीचा गुन्हा हा गोरखसिंग टाक, दीपक जाधव, अमनसिंग टाक यांनी केला असून ते सध्या भीमवाडी गंजमाळ नाशिक या ठिकाणी मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी जी शून्य दोन एकावन्न यावर फिरत असल्याची बातमी मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, चालक श्रेणी उप पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माडोदे, सुगन साबरे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोडी, प्रदीप म्हसदे, महेश साळुंके, शरद सोनवणे, देवीदास ठाकरे, राजेश लोखंडे, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, सुखराम पवार, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार आप्पा पानवड, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी नाशिक शहर परिसरात रवाना केले. नमूद पथकाने भीमवाडी गंजमाळ नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी जी शून्य दोन एकावन्न हिचेवरील गोरखसिंग गागसिंग टाक वय पस्तीस वर्ष, दीपक तुकाराम जाधव वय तेहतीस वर्ष, अमनसिंग पंजाबसिंग टाक वय तीस वर्ष, सर्व राहणार भीमवाडी गंजमाळ नाशिक यांना पकडून त्यांनी दिलेल्या कबुलीवरून उक्त गुन्हा उघडकीस आणून आरोपी अमनसिंग पंजाबसिंग टाक व दीपक तुकाराम जाधव यांनी दिलेल्या निवेदनावरून गुन्ह्यातील गेलेला माल छप्पन्न लाख एकतीस हजार दोनशे दहा रुपये किमतीचे आठशे सहासष्ट पॉईंट तीनशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने व लगड हस्तगत करण्यात आले आहेत. याबाबतचा सविस्तर पंचनामा करण्यात आला आहे. वर नमूद आरोपितांचे ताब्यातून तीन मो-, मोबाईल फोन व यामा एफ झेड मोटरसायकल, आठशे सहासष्ट पॉईंट तीनशे चाळीस ग्रॅम वजनाचे वेगवेगळे सोन्याचे दागिने व सोन्याचा लगड असा एकूण सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यावरून सदर गुन्हा उघडकीस आलाय. तसेच नमूद आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही सुमारे दोन ते तीन दिवसापूर्वी श्री लक्ष्मी पार्क अपार्टमेंटच्या पार्किंगमधून इंदिरानगर परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्याने चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. तरी आरोपितास पुढील तपासाकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिले आहे.
पूर्वी एक घरफोडी झालेली होती. सत्तावन्न लाखाची ती घरफोडी होती आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचंच लक्ष, कारण मीडियामधून आणि समाजाच्या सर्व स्तरामधून अनेक फोन आम्हाला आलेले होते की हे काय झालं, कसं झालं आणि डिटेक्शनचं काय. तर मी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो की आपल्या नाशिक पोलीसचे D C P crime Shri Prashant Bachhav यांच्या लिडरशिप आणि मार्गदर्शनाखाली आणि A C P crime Sandeep Mitke यांनी सुपरवाईज केलेले आणि unit one P I Shri Madhukar Kad यांच्या टीमनी अतिशय उत्कृष्ट कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे हा रिकवर झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये सत्तावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. ही एक एच बी टी होती, म्हणजे हाऊस ब्रेकिंग थेफ्ट, ज्याला आपण घरफोडी म्हणतो. तर ती घरफोडी होती आणि घरफोडीमध्ये दागिने आणि साधारण दोन लाख रुपयाचे अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. याच्यामध्ये आपण जे सोन्या चांदीचे आणि डायमंडचे दागिने होते ते पूर्ण रिकवर केलेले आहेत. फक्त जे डॉलर्स आहेत ते त्यांनी कुठेतरी नाल्यामध्ये किंवा कुठेतरी फेकून दिले, त्यांना डॉलर्स काय ते समजलं नाही. आणि त्याच्यामध्ये खूप मेहनत घेऊन आमचे युनिट वनची जी टीम आहे, युनिट वन आपल्याकडे मॅक्झिमम आपल्याकडचे रॉबरीज, डेकॉयटीज, मर्डर्स ह्या सगळ्यामध्ये युनिट वनच्या टीमनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी आत्तापर्यंत नेहमीच बजावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी विशेष नाव घेऊ इच्छितो पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या यांनी ही टीम लीड केलेली होती आणि दिवस रात्र म्हणजे कंटिन्युअस यांचं काम चालू होतं. यांचे सकाळी फोन यायचे, दुपारी, रात्री, कधी हे झोपले दोन दिवस मला माहिती नाही. पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ आणि पोलीस अंमलदार राम बर्डे हे मागे जे सगळे आमचे सुपर हिरो उभे आहेत यांच्या अथक मेहनतीने आणि यांच्या यांची जी काही गोपनीय यंत्रणा आहे त्यांची आणि त्यांच्या युनिट वनचे इन्चार्ज पी I Madhukar कड यांची, त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणामध्ये त्यांनी जो काही म्हणजे पूर्ण सीट शहरातले जे काही डाटा आहे आपला बिग डाटा, तर तो ॲनालाइज करणं असेल आणि त्याच्यावरून ते सर्व ॲनालिसिस करून रिझल्टपर्यंत पोचणं असेल, तर ह्या सर्व मंडळींनी हे केलेलं आहे. मी या ठिकाणी आपल्याला माहिती द्यायला आणि प्रेससाठी पण आलेलो आहे, पण या सर्व टीमचं कौतुक करायला आलेलो आहे, कारण आमच्या क्राईम ब्रांचची टीम आणि विशेष करून युनिट वन आणि हे सर्व मंडळी जे आहेत ते वेळोवेळी ज्यावेळी काही क्रायसिस असेल किंवा एखादा हाय प्रोफाईल किंवा मीडियामध्ये ज्याचा फ्लॅश झालेला आहे अशा प्रकारचा एखादा इन्सिडेंट झाला, मग तो लॉ अँड ऑर्डर इन्सिडेंट असेल किंवा एखादा क्राईम असेल, की हे सर्व क्राईम ब्रांचची मंडळी, पोलीस स्टेशन, क्राईम ब्रांच असा कुठलाही फरक न करता अतिशय तत्परतेने आणि अतिशय आत्तापर्यंत त्यांनी जे रिझल्ट दिलेले आहेत, मी त्यांचं सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो.
आणि पहिला फोन हा डी सी पी क्राईम साहेब श्री बच्चाव साहेबांना आला. साहेबांनी मला फोन केला की असं असं घडलेलं आहे, सकाळची घटना आहे. साहेब म्हणलं मी लगेच जातो. आम्ही सगळे लोक आमच्या युनिटचे युनिट वनचे सर्व स्टाफ इमिजिएट सर पाचच मिनटात राका कॉलनीत पोचलेला होता. आणि ते म्हणजे पोचून सगळी माहिती घेतली, सगळे फुटेज पाहिले सर. तिथं यांनी डी व्ही आरसुद्धा चोरी केला होता. तो डी व्ही आर आतमधल्या बेडरूममध्ये यांचा डी व्ही आर होता, तो डी व्ही आर तोडून नेला होता. आणि यांची मोडच आहे सर ही की डी व्ही आर कधीही ठेवत नाही. ही जी गँग आहे हे डी व्ही आर कधीही ठेवत नाही. त्याच्यामुळं हे थोडं धाडसाची घरफोडी होती एवढं आम्हाला लगेच लक्षात आलं होतं. मग हे आमचे सगळे युनिट एकची टीम सगळे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शहरात जे सी सी टी व्ही जिथं जिथं लागलेत त्याचं विश्लेषण केलं. रात्री साडे अकरा पावणे बाराला आम्हाला क्ल्यू लागला की एका ठिकाणाहून राईट टर्न घेतला सर, एका चौकामधून गडकरी चौकाच्या पुढच्या चौकातून राईट टर्न घेतला आणि परत राईट घेतला. तिथं आम्हाला क्ल्यू मिळाला की हे कुठं चाललेत आणि काय. त्यानंतर याला आप्पा पानोळ आणि मुख्तार हे रात्रभर तिथंच होते सर. रा परत सकाळी आल्यापासून तिथंच ठेवले होते. चेतन त्यांना लीड करत होता आणि विशालला मग माहिती मिळाली होती की ते ॲक्च्युली घरात आहे. मी सरांना फोन केला, सर मला दामिनी लागेल किंवा मला महिला लागतील, कारण मी शक्य नव्हतं एव इमिजिएट ते अटॅक करतात सर. मागच्या वेळेस त्यांनी स्वतःला मारून घेतलं होतं आणि ते महिला सगळ्या अटॅक करतात. तर मग आम्ही सगळे तीच आमचे स्टाफचे पंचवीस एक लोक आहेत ते सगळे सगळे तयार केले आणि एकदा बिलकुल बिंदासपणे कारवाई करायची म्हणलं, काही घाबरायचं नाही, आपण कुठे हे नाही. आम्ही जाऊन तिथं कारवाई केली. आम्ही भद्रकालीचा स्टाफसुद्धा स्टँड बाय ठेवला होता सर, ते आम्हाला गरज लागली तर म्हणलं आपण भद्रकालीचा स्टाफ तिथं बोलू. त्यांनाही स्टँड बाय ठेवून पी आय गजेंद्र पाटीलांना फोन करून ते बी स्वतः तयार होते आणि आम्ही सर्वांनी हे टीमवर्क म्हणून काम केलेलं आहे. आम्हाला एवढंच समाधान आहे की त्या ताईंच्या डोळ्यातले अश्रू आम्ही लगेच म्हणजे त्या त्यांचे आजही अश्रू आहेत आणि ते अश्रू आम्हाला खूप काही सांगून गेलं. तर ते हा गुन्हा असा ओपन झालेला आहे. याच्यात आमच्या सर्व टीमचंच हे उत्कृष्ट काम केलेलं आहे, कारण आमचा गार्ड पारा करणारासुद्धा तेवढाच कर्मचारी महत्त्वाचा असतो. याच्यासाठी असतो की हे कर्म हे आरोपी सर मारून घेतात, काही करतात सर, डोकं फोडून घेणार, मारून घेणार, आपल्याला पुढं तपास करून देत नाही, रिकव्हरी देत नाहीत सर. मेन म्हणजे हे कोणत्या गुन्ह्यात अटक झाली तर रिकव्हरी कधीच देत नाही. पण आम्ही टॅक्टफुली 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 करून करून ती सगळी रिकव्हरी केलेली आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त परे त्रास डी सी पी साहेबांना झालेला आहे, कारण सर कमीत कमी शंभर फोन सरांनी अटेंड केले असतील. मग मला रात्री परत साडे अकराला फोन केला, ऐकड म्हणे असं असं आहे. म्हणलं सर निघून जाईल आपली, आपल्याला दोन दिवस द्या फक्त म्हणलं सर. पण आम्ही दोन दिवस नाही, आम्ही चोवीस तासाच्या आत तुमची घरफोडी ओपन केलेली आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सह नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, नाशिक.